तुझेची गातो, तरी द्यावी सिद्धी देवा हेची वासना, देवा हेची वासना. रक्षुनिया सर्वा, रक्षुनिया सर्वा द्यावी आम्हास आज्ञा. मागणे ते देवा आता एकची आहे, देवा एकची आहे. तारुनिया सकळा, तारुनिया सकळा आम्हा कृपा दृष्टी पाहे. जेव्हा सर्व मिळू आम्ही ऐशा या ठाया, देवा ऐशा या ठाया. प्रेमानंदे लागू, प्रेमानंदे लागू तुझी कीर्ती गावया. सदा ऐशी भक्ती राहो आमुच्या मनी, देवा आमुच्या मनी. हेची देवा तुम्हा, हेची देवा तुम्हा असे नित्य विनवणी. वारुनिया संकटे आता आमुची सारी, देवा आमुची सारी. कृपेची सावली, कृपेची सावली देवा दीनावरी करी. निरंतर आमची चिंता तुम्हा असावी, चिंता तुम्हा असावी. आम्हा सर्वांची लज्जा, आम्हा सर्वांची लज्जा देवा तुम्ही रक्षावी. निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आता आज्ञा असावी. निरोप घेतो आता, निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, देवा नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने.